खोजेवाडी ते देशमुखनगर या रस्त्याचे रुंदीकरण व सुधारणा काम केवळ कागदोपत्री दर्जेदार दाखवून प्रत्यक्षात अत्यंत निकृष्ट पद्धतीने केल्याचे धक्कादायक वास्तव उघडकीस आले आहे. 4 महिन्यातच रस्त्याची अवस्था झाली असून काम अर्धवट सोडल्याने नागरिक संतापाच्या भरात आहेत. रस्त्याच्या कडेला खोल नाले काढण्यात आले असून काही ठिकाणी हे नाले रस्त्यालगत तर काही ठिकाणी 10 ते 15 फुटावर खोदण्यात आल्याने शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टा प्रचंड वाढल्या आहेत. शेतात जाण्यासाठी वाट नसल्यामुळे तात्पुरती वाट काढणे अशी कसरत शेतकऱ्यांना करावी लागत आहे. रुंदीकरणाचे कंत्राट मिळालेल्या ठेकेदाराने थातूर स्वरूपाचे काम करून सरकारी निधीचा पैसा अक्षरशः मातीमोल केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. सर्वात गंभीर बाब म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाने आजवर कोणतीही कारवाई न केल्याने नागरिकांच्या मनात प्रशासन व ठेकेदार साठेबाजीबाबत शंका निर्माण झाली आहे. प्रशासनाचा मौन आणि ठेकेदाराची बेफिकिरी यामुळे खोजेवाडी ते देशमुखनगर रस्त्याचे काम स्थानिकांसाठी डोकेदुखी ठरलेले आहे. तात्काळ दुरुस्ती, जबाबदारावर कारवाई आणि तांत्रिक तपासणी न झाल्यास आंदोलनाचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. याबाबत नागरिकांच्या प्रतिक्रिया येत आहेत.
नमस्कार, माझे नाव संदीप सूर्यवंशी. आम्ही कामेरीचा असून आम्ही सातारला दररोज ये जा करत असतो या रस्त्यानं. तर हे का का देशमुखनगर ते खोजेवाडी जे रस्ता रुंदीकरण केले, त्यामध्ये निकृष्ट दर्जाचं काम वाटतंय, कारण त्यातलं डांबर वगैरे सगळे निघालेलं आहे आणि येता जाता ट्रॅक्टर, ऊसाची वाहनं येतात, तिथून आम्हाला साईड पट्टीनं जातासुद्धा येत नाही आहे. जरा दर्जा निकृष्ट, प्रत्यक्षदर्शी तर निकृष्ट दर्जा वाटतोय. त्यामुळं आम्ही ह्याची चौकशी करणं गरजेचं आहे. PWD खात्याने याची चौकशी करावी. बांधकाम डांबर व्यवस्थित वापरलं आहे का, खडी व्यवस्थित वापरली का, त्याची चौकशी करावी. आणि साईड पट्ट्याच्या चरी आहेत ती पण अशा नियमानुसार दिसत नाही आहेत, इकडं तिकडं थोड्याशा झालेल्या दिसत आहेत. तरी आपण जनतेनं सगळ्या लक्ष द्यावं. आम्हाला येता जाता त्रास होतोय, ऊसाची वाहनं जातात, आम्हाला टू व्हीलरवरनं इकडं तिकडं जाता येत नाही. टू व्हीलर उचलली जाते पुलाची तिथनं, व्यवस्थित टू व्हीलर नेता येत नाही आहे. तरी आपण सर्व सर्व ग्रामस्थांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. व्यवस्थित लक्ष द्या. रस्त्याचं काम आता उन्हाळ्यात सुद्धा डांबर आता दिसणं झालं. डांबर कुठं समजतच नाही आहे डांबर. आणि साईडपट्टीचा जो मुरुम आहे तो पण मुरुम तिथं टाकल्यागत वाटत नाही आहे. तरी सर्व जनतेने लक्ष द्यावं. हा बघा रस्ता सगळा, त्यात डांबर वगैरे कुठंच दिसत नाही. आता आम्ही इथं आता येता जाता दररोज येतो जातोय. रुंदीकरण आहे, ते रुंदीकरण वाटतच नाही आहे, म्हणजे आहे तेवढाच रोड वाटतोय. म्हणजे पूर्ण रुंदीकरण म्हणजे दोन गाड्या बसल्या पाहिजे, तर दोन गाड्या काय दिसत नाही आहे तिथं. म्हणजे आता एकच गाडी, सिंगल वाहनच फक्त पास होतंय. तरी सर्व ग्रामस्थांनी याकडे लक्ष द्यावं, ही विनंती सगळ्या सर्वांना.